नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, इयत्ता 11वी Online प्रवेश प्रक्रिया सुरू होऊन जवळजवळ 3.75 महिने होत आहेत. या 3.75 महिन्यामध्ये जवळजवळ 2,70,000 विद्यार्थी हे आणखीन प्रवेशापासून दूर आहेत. आता या 2,70,000 विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचं काम, प्रत्यक्ष प्रवेश देण्याचं काम हे 19 ऑगस्ट व 20 ऑगस्ट 2025 या 2 दिवसामध्ये केलं जाणार आहे. नेमकं विद्यार्थी आणि पालक यांनी 19 ऑगस्ट व 20 ऑगस्ट 2025 या 2 दिवसामध्ये कोणत्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत या अनुषंगानं आज आपण प्रामुख्यानं या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. पहिली गोष्ट अशी आहे की त्यांच्या शेड्युल्ड प्रमाणे 19 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता कॉलेज अलॉटमेंट यादी जाहीर करण्यात येणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा की ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्या विद्यार्थ्यांना कॉलेज लॉग इनमधून गेल्यानंतर किंवा डायरेक्ट ॲप्लिकेशन नंबर टाकला की लगेच तुम्हाला उच्च माध्यमिक विद्यालय कोणतं मिळालेलं आहे हे समजू शकतं. त्याचवेळी कॉलेजला देखील ती यादी गेलेली असणार आहे की ज्या विद्यार्थ्यांना त्या त्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळालेला असणार आहे त्यांची यादी कॉलेजला गेलेली असणारी आहे. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी, एक कॉलेज लॉग इनमध्ये कॉलेजला यादी गेलेली असेल आणि विद्यार्थी लॉग इनमधून गेल्यानंतर त्यांना त्यांचं उच्च माध्यमिक विद्यालय कोणतं मिळालंय हे समजू शकेल. हा पहिला भाग झाला. दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची आहे ॲक्टिव्हिटीसाठी की त्याच दिवशी म्हणजे 19 ऑगस्ट 2025ला दुपारी 1 वाजलेपासून साधारणपणे प्रवेश प्रक्रिया ही सुरू होणार आहे. म्हणजे 19 तारखेला दुपारी 1 वाजल्यापासून ते 20 तारखेला सायंकाळी 5, 5:30 किंवा जास्तीत जास्त 6 वाजेपर्यंत आपण म्हणूया या वेळेमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी या 2 दिवसामध्ये आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. आता त्यानंतर आता प्रवेश कसा निश्चित करायचा या गोष्टी आता आपल्याला बऱ्यापैकी कळालेल्या आहेत, त्यामुळं पुन्हा त्याचं रिपिटेशन इथं व्हायला नको. ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडला प्रवेशच मिळालेला नाही, कॉलेज मिळालेलं नाही, त्यांनी कोणतीही भीती बाळगण्याचं कारण नाही. कारण 20 तारखेला सर्वसाधारणपणे 20 तारखेला संध्याकाळी पुढील राऊंडचं शेड्युल्ड हे डिक्लेअर होणार, यात कोणतीही शंका असणार नाही, हे आपण लक्षात घ्यायचं आहे.
लक्षात राहील. म्हणजे 20 तारखेला संध्याकाळी आपण वेबसाईट तपासायची आहे की ज्यामध्ये शेड्यूल डिक्लेअर झालेलं आहे किंवा नाही, म्हणजे पुढच्या राऊंडची तयारी तुम्हाला करता येईल. म्हणजे जोपर्यंत विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही तोपर्यंत टप्प्याटप्प्यानं ही प्रक्रिया, अर्ज मागून घेणं, प्रवेश देणं, अर्ज मागून घेणं, प्रवेश देणं ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांनी हे लक्षात घ्यायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी प्रवेश घेतलेला आहे पण त्यांना प्रवेश रद्द करायचा आहे, तर अशाही विद्यार्थ्यांनी उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाताना मागे सांगितल्याप्रमाणे एक रिसीट असेल, पावती, की ज्यामध्ये तुम्ही ते पैसे भरले असतील प्रवेश घेताना, आणि एक अर्ज असेल की तुम्ही प्रवेश रद्द करू इच्छित आहे प्रवेश रद्द करण्याबाबत, तर ह्या गोष्टी घेऊन तुम्ही उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये या 2 दिवसांमध्ये जायचं आहे आणि प्राचार्यांना भेटून सांगायचं, ते सही करतील आणि सांगतील की या पद्धतीनं तुम्ही जा. कॉलेज लॉग इनमधून ते कॉलेजमधले लोक जातील आणि तिथं डायरेक्ट कॅन्सल म्हणून जे ऑप्शन असणार आहे त्याला क्लिक करतील. तत्पूर्वी तुम्हाला एक OTP येईल, तो OTP तिथं त्यांना सांगायचा असतो लागलीच, आणि तो तिथं टाईप केला, सबमिट केला की तुमचं स्टेटस जे तुम्हाला दिसेल ते ॲडमिशन कॅन्सल्ड म्हणून असणार आहे. असं झालं की तुम्ही पुढच्या राऊंडसाठी तयार राहता आणि पुढच्या राऊंडला तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना पुढं म्हणजे उद्या सकाळी 11 वाजता कॉलेज मिळत नाही किंवा मिळालेलं नाही, अशा विद्यार्थ्यांच्यासाठी पुढच्या राऊंडची तयारी लगेच 20 तारखेला संध्याकाळी त्याचं शेड्यूल जाहीर होईल, यामध्ये कोणतीही शंका असणार नाही. त्यामुळं जसजसे अपडेट आपल्या माझ्यापर्यंत येते तसतसे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न असणारा आहे. तर मला वाटतं 19 आणि 20 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये विद्यार्थी आणि पालक यांनी जागृत राहून या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत हे आपण लक्षात ठेवणं आवश्यक असणारं आहे. निश्चित पालकांना जास्त काळजी आहे की माझ्या पाल्याचं वर्ष वाया जातं की काय, अशी एक चिंता लागून राहिलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामधल्या पालकांची चिंता आहे, कारण जवळजवळ 2,71,000 विद्यार्थी आणखीन प्रवेशापासून दूर आहेत. त्यांची इच्छा असणाऱ्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रवेश मिळेल की नाही याबद्दलही त्यांच्या मनामध्ये चिंतेचं वातावरण आहे. पुन्हा शाखा बदलायची असेल तर काय करायचं, असे अनेक प्रश्न आहेत, परंतु त्या प्रत्येक प्रश्नाला आपल्याकडे सोल्युशन आहे, कारण फेऱ्या पुढं चालू राहणार आहेत एवढं आपण लक्षात ठेवलं तर अडचणी कुठेही येणार नाहीत. तर मला वाटतं ह्या गोष्टी आपणाला बऱ्यापैकी समजलेल्या असणाऱ्या आहेत. धन्यवाद.